ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण वीरशैव धर्मामधील अष्टावरण कोणते, अष्टावरण म्हणजे काय, वेददीक्षा, मंत्रदीक्षा आणि क्रियादीक्षा, तसेच दीक्षागुरु, शिक्षागुरु आणि ज्ञानगुरु याबद्दल सविस्तर माहिती श्रवण करणार आहोत. चला तर व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. शिव बहुता योगीचा, शिव आत्मा रे सर्वांचा, गुरुकृपे तोची पहा, निवांत तेथेची हो रहा. साधन स्वल्प हे आहे रे, गुरुप्रती विचारी रे, लक्ष्मण म्हणे बारे, वेगी सावध होई रे, लक्ष्मण म्हणे बारे, वेगी सावध होई रे. तर मंडळी, आत्ताच आपण सुंदर अभंग श्रवण केला आहे. अष्टावरण या शब्दामधील अष्ट म्हणजे आठ आणि आवरण म्हणजे कवच, रक्षा कवच. वीरशैवाचार्यांनी शिवभक्तांचे रक्षण व्हावे यासाठी एक दोन नाही तर आठ आवरणे सांगितली आहेत. एखादी मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्यासाठी आपण ती तिजोरीत ठेवतो, त्याला वेगवेगळे लॉक लावतो. त्याचप्रमाणे अमूल्य अशा मानवी जीवनाच्या रक्षणासाठी आचार्यांनी अष्टावरणे आपल्याला दिली आहेत. ज्याच्या शरीरावर अष्टावरणे आहेत त्याचे जीवन सुरक्षित राहते. वीरशैव धर्मामध्ये गुरु, लिंग, जंगम, विभूती, रुद्राक्ष, प्रसाद, पादोदक आणि मंत्र ही अष्टावरणे सांगितली आहेत. तर मंडळी, आता आपण एका एका आवरणाची सविस्तर माहिती घेऊया. गुरु, आपल्या चॅनलवरील बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण गुरुविषयी माहिती श्रवण केलेली आहे. या भवसागरातून सहज तरून जाण्यासाठी जी आत्मज्ञानाची नौका जीवाला लागते ती गुरु देत असतात. गुरुजवळ जाण्यासाठी आपल्या अंगी काही योग्यता असली पाहिजे. योग्यतेविना कोणतेही कार्य सिद्ध होत नाही. विवेक संपन्नता, वैराग्य, शुद्ध अंतःकरण आणि जिज्ञासा हे चार गुण शिष्याच्या अंगी असणे अतिशय महत्त्वाचे आहे. योग्य अयोग्य याविषयी ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. संसाराविषयी वैराग्य मनात निर्माण झालं पाहिजे. मनातील काम, क्रोध, मदमत्सर, अहंकार नष्ट होऊन अंतःकरण शुद्ध झालं पाहिजे. शुद्ध अंतःकरणातच आत्म्याचं प्रतिबिंब पडू शकतं. जिज्ञासा म्हणजे ज्ञान प्राप्तीची उत्कट इच्छा. ज्याच्या ठिकाणी जिज्ञासा असते तोच सद्गुरूजवळ जात असतो. आपल्या मनातील शंका दूर करून संसार आणि आत्मा यांचे यथार्थ ज्ञान आपल्याला गुरुकडून मिळत असते.
आपला मनुष्य जन्माचा उद्देश काय आहे हे गुरु आपल्याला सांगत असतात. आपले लक्ष्मण महाराज त्यामुळेच म्हणतात की कोण मी कोठून काहो जन्म झाला, वर्म त्या गुरुला पुसावे हो. अंग म्हणजे काय, लिंग म्हणजे काय, अंग आणि लिंग यांचे सामरस्य म्हणजे काय याचे यथार्थ ज्ञान गुरु आपल्याला देत असतात. आपल्या वीरशैव धर्मामधील अष्टावरण आपण का आणि कसे जपले पाहिजे याचे ज्ञान गुरु आपल्याला देत असतात. गुरु या शब्दाचा अर्थ गु प्राकृत सत्वादी गुणातीत तत्व आणि रुचा अर्थ अशुद्ध मायारूपरहित तत्व. निर्गुण आणि निराकार परशिव चैतन्य जो उपदेशाद्वारे शिष्यास समजावून सांगतो त्याला गुरु म्हणतात. प्रत्येक संप्रदायात गुरु परंपरेत काही विशेषता असते. आपण वीरशैव संप्रदायातली गुरु परंपरा समजावून घेऊया. गुरु परंपरा विशद करताना क्रियासार ग्रंथात सांगितले आहे की मठस्थल समुत्पन्नः शांतः शैव गमार्थवित्तम अनुचानः प्रसन्नात्मा शिवदीक्षाभिषेचित्तः. मठस्थल समुत्पन्नः या शब्दाने येथे सांगितले आहे की हिरेमठ, पुराणमठ, स्थावरमठ इत्यादी उपाधी असलेल्या जंगम वंशात ज्यांचा जन्म झाला आहे आणि ज्याला वीरशैव परंपरेनुसार कोणत्याही एका गुरुवर्याच्या मठावर पट्टाभिषेक करण्यात आला आहे आणि ज्याला शिवाचार्य ही उपाधी दिली गेली आहे त्यांना गुरु म्हणतात. एक विशेष गोष्ट समजावून घेतली पाहिजे की वीरशैवांच्या एका परिवाराच्या सर्व व्यक्तींचा एकच गुरु असतो. सूक्ष्मगमात म्हटले आहे की माता, पिता, भाऊ, मुलगा यांचे जर भिन्न भिन्न गुरु असल्यास सदाचाराची हानी होते. म्हणून त्या सदाचाराच्या पालनासाठी परिवाराच्या सर्व व्यक्तींचा एकच गुरु असला पाहिजे. गुरु एक असून सुद्धा दीक्षा, शिक्षण तथा ज्ञान उपदेश केल्याने दीक्षागुरु, शिक्षागुरु आणि ज्ञानगुरु या नावाने संबोधले जातात. श्री सिद्धांत शिखामणीच्या वचनानुसार आपल्या वंशाचे जे परंपरागत गुरु दीक्षा प्रदान करतात, ज्यामुळे शिष्याला शिवज्ञानाची प्राप्ती आणि आणव आदी मलत्रयाचा नाश होतो, त्यांना दीक्षागुरु म्हणतात. वीरशैव धर्मात सर्व व्यक्तींना दीक्षा घेणे अनिवार्य आहे. या दीक्षेत पट्टाभिषिक्त शिवाचार्य आपल्या गोत्राच्या शिष्यांना इष्टलिंग प्रदान करून पंचाक्षरी मंत्राचा उपदेश करतात. या दीक्षेचा पुरुष व स्त्रियांना समान अधिकार आहे. जन्मानंतर आठव्या वर्षी दिली जाणारी दीक्षा उत्तम मानली जाते. सोळाव्या वर्षात दिली जाणारी दीक्षा मध्यम दीक्षा आणि त्यानंतर दिली जाणारी दीक्षा अधम समजली जाते. वीरशैव सिद्धांतात दीक्षेशिवाय कोणीच मोक्षाचा अधिकारी होऊ शकत नाही. दीक्षेशिवाय केलेली इष्टलिंग पूजा शिवार्पित होत नाही. म्हणूनच संत शिरोमणी मन्मस्वामींनी म्हटले आहे, शिवदीक्षा झाल्याविन जो मूढ करी शिवपूजन, तो पामर जीव म्हणून देवपूजन न घेती त्याचे. दीक्षावंत भक्त पवित्र सदामुखी जपे शिवमंत्र, तो असे स्वतंत्र शिव अनुष्ठाना करणे. दीक्षाबोध नावाच्या ग्रंथातही याच गोष्टीचा उल्लेख आलेला आहे की दीक्षेशिवाय केल्या जाणाऱ्या सर्व धार्मिक क्रिया निष्फल होतात. वीरशैव संप्रदायात आध्यात्मिक साधनेसाठी प्रवृत्त झालेल्या सर्व साधकांचा दीक्षा एक अनिवार्य आणि अत्यंत आवश्यक संस्कार आहे. स्वाती नक्षत्रात शिंपल्यात पडलेल्या पाण्याचा मोती बनतो, पुन्हा त्याचे पाणी होत नाही, तसेच दीक्षा प्राप्त झालेला जीव पुन्हा भवचक्रात येत नाही, त्यांचा हाच जन्म अंतिम जन्म होय. आपण सर्व वीरशैव बांधव खूप भाग्यवान आहोत की आपल्याला भगवान शिवाचा कृपा आशीर्वाद स्वरूप आपला वीरशैव धर्मामध्ये जन्म झाला. विधिवत दीक्षा घेऊन आपण या जीवाला शिवामध्ये विलीन करू शकतो. आतापर्यंत आपण दीक्षा घेतली नसेल तर लवकरात लवकर शिवदीक्षा घेऊन इष्टलिंगाची निष्ठेने सेवा करून हा जन्म अखेरचा आपण करू शकतो. श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथामध्ये तीन प्रकारच्या दीक्षा सांगितल्या आहेत: वेददीक्षा, मंत्रदीक्षा आणि क्रियादीक्षा. वेददीक्षा. श्री जगद्गुरु रेणुकाचार्यांच्या वचनानुसार गुरु प्रथमतः शिष्याचे आपल्या शिवावह दृष्टीने निरीक्षण करतो आणि आपल्या हाताचा शिष्याच्या मस्तकास स्पर्श करतो. या स्पर्शाचा मूळ उद्देश शिष्यामध्ये शिवतत्वाचा समावेश करणे हा होय. या हस्तमस्तक संयोगरूप क्रियेमुळे त्या क्षणी शिष्याला शिवस्वरूपाचा आभास होतो, अर्थात मी शिव आहे असा अनुभव होतो. वस्तुतः ही सोहम भावनाच भावलिंग होय. गुरुकृपेने प्राप्त झालेल्या या भावलिंगा अनुभवास शिष्य पुन्हा आपल्या साधनेने दृढ करतो. यामुळे त्याचा मी अणु आहे या आणवमलाची निवृत्ती होते. गुरुने केलेल्या आणव मल निवारण चिन्मय स्वरूपाचा उपदेशच वेददीक्षा होय. मंत्रदीक्षा. शिष्याच्या उजव्या कानात अत्यंत गुप्तपणे शिवमय पंचाक्षर मंत्राचा उपदेश देणे हीच मंत्रदीक्षा होय. या दीक्षेत उपासना अथवा मनन करण्यासाठी शिवाच्या मंत्रमय स्वरूपाचा उपदेश केला जातो. श्री शिवपंचाक्षरी मंत्रस्वरूपी आहेत म्हणून त्या मंत्राचा सतत मनन करण्याने माया नावाच्या मलाची निवृत्ती होते. मंत्र उपदेशानंतर गुरु शिष्याच्या हृदयात प्रकाशरूप प्राणलिंगाचा बोध करतात. या प्रकारे माया मलाची निवृत्ती व प्राणलिंगाचा बोध हेच या दीक्षेचे प्रयोजन होय. क्रिया दीक्षा. श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे शुभ मुहूर्तावर मठ अथवा मंदिर अशा पवित्र ठिकाणी मंडप तयार करून त्यात कलशस्थापनापूर्वक मंडल रचना, मूर्तीपूजा आदी केली जाते.
वीरशैव मतात पंचकलश स्थापन करण्याचे विधान आहे. गुरु प्रथम त्या पाच कलशात वीरशैवांची पंचसूत्रे तथा गोत्रांचे मूळ प्रवर्तक श्री रेवणाद्य, श्री मरुळाद्य, श्री एकोरामाद्य, श्री पंडिताराध्य आणि विश्वाराध्य ह्या पाच आचार्याचे आवाहन करून त्यांच्या साक्षीने शिष्याला आपल्यासमोर बसवून पंचगव्य प्राशन, अभिषेक आदींनी त्यांचे शरीर शुद्ध करतात. या शुद्ध शरीरास मंत्रपिंड म्हणतात. अशा प्रकारे अंगशुद्धीनंतर शिलामय पंचसूत्र प्रक्रियेने निर्मित शिवलिंगात शिलातत्वाच्या निवृत्तीसाठी जलाधिवास, धान्याधिवास आदी आधिवासक्रिया संपन्न केली जाते. यानंतर त्या शिवलिंगात शिवकला नियोजनाद्वारे प्राणप्रतिष्ठा केली जाते. ते सुसंस्कारित इष्टलिंग शिष्याच्या हाती देऊन गुरु ही शिकवण देतात की इष्टलिंग आपल्या प्राणाप्रमाणे नेहमी गळ्यात धारण केले पाहिजे. केव्हाही लिंगाचा देहापासून वियोग होऊ नये. या शिक्षणानंतर गुरु पंचाक्षरी मंत्राचा उपदेश करतात. या प्रकारे इष्टलिंग धारणेसाठी केला जाणारा संस्कारच म्हणजे क्रियादीक्षा होय. या दीक्षामुळे शिष्याच्या स्थूल, सूक्ष्म आणि कारक शरीरात राहणारे आणव आदी त्रिविध मल दूर करून इष्ट, प्राण तथा भावलिंगाचा उपदेश देणाऱ्या गुरुला दीक्षागुरू म्हणतात. शिक्षागुरू या आचार्याच्या उक्तीनुसार जो दीक्षागुरू दीक्षेनंतर लिंगपूजेचे नियम आणि इष्टलिंग प्राणाप्रमाणे अत्यंत सावधानतापूर्वक निरंतर शरीरावर धारण करण्याचे शिक्षण देतात, त्याचबरोबर मंत्रसाधना, प्राणलिंगानुसंधानाची पद्धती शिकवितात, त्यांच्या नियमाच्या अनुशासनावर जोर देतात, त्यांना शिक्षागुरू असे म्हणतात. ज्ञानगुरू जो वीरशैव आगम प्रतिपादित विषयांना आपला अनुभव आणि अनेक युक्त्याद्वारे प्रतिपादित करून शिष्याचा संशय दूर करून जीवनमुक्तीच्या हेतूने शिवाद्वैताचा उपदेश करतात, त्यांना ज्ञानगुरू म्हणतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या परिवाराच्या वंशपरंपरागत एकाच गुरुला दीक्षा, शिक्षा तथा ज्ञानोपदेश करण्याच्या कारणामुळे दीक्षागुरू, शिक्षागुरू आणि ज्ञानगुरू अशी संज्ञा मिळते. गुरु दीक्षादी संस्कार तथा ज्ञान उपदेशाद्वारे या भव भवरण्यात राहणाऱ्या काम, क्रोध आदी दुष्ट प्रवृत्तीपासून शिष्याचे रक्षण करतात. अंततः वीरशैवाच्या अष्टवर्णात गुरुचे स्थान प्रथम स्थान आहे.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती आणि हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या संपूर्ण बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अष्टवर्णातील दुसऱ्या स्थानासोबत.